Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. आज आपण घेणार आहोत इयत्ता नववीच्या इतिहास विषयातील दुसरा महत्त्वाचा स्वाध्याय, भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी आणि परीक्षेत मिळवून देतील शंभर टक्के गुण. तर मग चला सुरुवात करूया डीजी स्वाध्याय बरोबर. प्रश्न एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. अ एक, श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री होते. एक राजीव गांधी, दोन श्रीमती इंदिरा गांधी, तीन एच डी देवेगौडा, चार पी व्ही नरसिंहराव. उत्तर, श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री राजीव गांधी होते. दोन, भारतीय हरित क्रांतीचे जनक होत. एक डॉ वर्गीस कुरियन, दोन डॉ होमी भाभा, तीन डॉ एम एस स्वामीनाथन, चार डॉ नॉर्मन बोरलॉग. उत्तर, भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉ एम एस स्वामीनाथन होत. ब ब पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. प्रधानमंत्री विशेष. एक इंदिरा गांधी आणीबाणी, दोन राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान सुधारणा, तीन पी व्ही नरसिंहराव आर्थिक सुधारणा, चार चंद्रशेखर मंडल आयोग. उत्तर, चुकीची जोडी चंद्रशेखर मंडल आयोग. दुरुस्त केलेली योग्य जोडी चंद्रशेखर देशाची आर्थिक. प्रश्न दोन, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा. अ पाठातील आशयाच्या सहाय्याने प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी यांचा कालानुक्रम तक्ता तयार करा. मी खाली पंतप्रधान आणि त्यांच्या कार्यकाळाचा तक्ता बनवला आहे, तर तुम्ही तो पहा आणि तुमच्या वहीत लिहून घ्या. ब पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक जागतिकीकरण. उत्तर, एक जागतिकीकरण म्हणजे जगातील सर्व राष्ट्रांची मिळून एक बाजारपेठ निर्माण करणे होय, म्हणजेच जागतिक अर्थव्यवस्था निर्माण करणे होय. दोन जागतिकीकरणामुळे आपल्या राष्ट्राशिवाय जगातील कोणत्याही देशाशी कोणालाही व्यापार करणे शक्य झाले. व्यापारावरील नियंत्रणे नष्ट झाली.
आर्थिक उदारीकरण घडून आले. तीन. उद्योग व्यवसायात अधिक गुंतवणूक होऊन त्यांचा विस्तार झाला. रोजगाराच्या नव्या संधी निर्माण झाल्या. चार. जागतिकीकरणाने अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज व संस्कृती अशा सर्वच क्षेत्रात बदल घडून आले. दोन. धवल क्रांती. उत्तर. एक. स्वातंत्र्यानंतर नव्या उद्योगांची उभारणी आणि स्वावलंबन ही उद्दिष्टे समोर ठेवून भारताची वाटचाल सुरू झाली. यासाठी अनेक शास्त्रज्ञ, उद्योजक यांनी आपले योगदान दिले. दोन. डॉ. वर्गीस कुरियन यांची गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील आणंद येथे दुग्ध प्रकल्प बोर्डावर नियुक्ती झाली. तीन. सहकाराच्या माध्यमातून व व्यावसायिक दृष्टी समोर ठेवून हा दुग्ध प्रकल्प विकसित केला गेला. चार. डॉ. वर्गीस कुरियन यांच्या या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढून दूध उत्पादनात जगाच्या अग्रस्थानी असणाऱ्या देशांत भारताची गणना होऊ लागली. डॉ. कुरियन यांनी दूध उत्पादन क्षेत्रात ही धवलक्रांती घडवून आणली. प्रश्न तीन. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळ टिकले. उत्तर. एक. आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली. दोन. काँग्रेसचा पराभव करून एकोणीसशे साली मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार अधिकारावर आले. तीन. परंतु या पक्षातील अंतर्गत कलह आणि मतभेद विकोपाला गेल्यामुळे मोरारजी देसाई यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे त्यांचे सरकार अल्पकाळ म्हणजे जेमतेम अठ्ठावीस महिनेच टिकले. दोन. अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. उत्तर. एक. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये खलिस्तान आंदोलन सुरू झाले. दोन. भारतीय संघराज्यातून बाहेर पडून वेगळ्या स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी पंजाबमध्ये काही गटांनी आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला पाकिस्तानने पाठिंबा दिल्यामुळे हे आंदोलन अधिकच उग्र झाले. तीन. या आंदोलनातील अतिरेक्यांनी अमृतसर येथील सुवर्ण मंदिर या शिखांच्या प्रार्थना स्थळाचा आश्रय घेऊन हिंसाचार सुरू केला. या अतिरेक्यांचा निपात करण्यासाठी सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. तीन. भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. उत्तर.
एक. ब्रिटिश राजवटीचे भारताच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम झाले होते. भारतीय उद्योगांचा ऱ्हास झाला होता. दारिद्र्यासह अनेक समस्यांची आव्हाने स्वतंत्र भारतासमोर होती. दोन. भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक उपाययोजना करण्याची गरज होती. अनेक उद्योग उभारून आधुनिकीकरण करून भारताला स्वावलंबी बनवणे गरजेचे होते. तीन. नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणून स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास साली भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रश्न चार. पुढील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दांत उत्तरे लिहा. एक. जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे नव्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? उत्तर. एकोणीसशे एक्क्याण्णव साली जगात आणि भारतात पुढील महत्त्वपूर्ण घटना घडल्या. एक. सोव्हिएत युनियनचे विघटन झाल्याने जगातील शीतयुद्धाला पूर्ण विराम मिळाला. दोन. पी व्ही नरसिंहराव मंत्रिमंडळाने आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारल्यामुळे भारताची आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली. तीन. याच काळात राम जन्मभूमीचा व बाबरी मशिदीचा प्रश्न ऐरणीवर येऊन पुढील काळात त्याचे देशावर दीर्घ परिणाम झाले. प्रश्न पाच. पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने यांची यादी पूर्ण करा. तर मी खालील तक्त्यात उत्तर लिहून दिली आहेत, तुम्ही ते पहा आणि तुमच्या वहीत लिहा. आता आपला स्वाध्याय इथे संपतो. पुढील स्वाध्यायाच्या नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आवडलं असेलच, कारण इथे मिळतंय शंभर टक्के गुण मिळवण्यासाठी उपयुक्त मार्गदर्शन. पुढचे अध्याय, प्रश्नसंच आणि अभ्यास टिप्स पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Digi Tech Swadhyay और शिकण्याचा स्मार्ट आणि हमखास मार्ग.